हराळवाडी येथे पार पडला बैलगाडींचा थरार. ग्रामदैवत गुरु रेवणसिद्ध यात्रेनिमित्त मोहोळ तालुक्यातील हराळवाडी येथे बैलगाडी शर्यतीचा थरार पार पडला. ही बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी पंचक्रोशीतील ग्रामस्थ नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बैलगाडी शर्यतीचा थरार पाहताना उपस्थितांनी रेवणसिद्ध महाराजांचा जयघोष केला. दुसऱ्या दिवशी पंच कमिटी आयोजित बैलगाडा शर्यतीसाठी सोलापूर जिल्ह्यासह सांगली, पुणे येथून हौशी बैलगाड्या मोठ्या संख्येने दाखल झाल्या होत्या. या बैलगाडा शर्यतीतील प्रथम बक्षीस हे हराळवाडीचे केशव शेळके, द्वितीय बक्षीस हे जतचे नितीन महाराज आणि तृतीय क्रमांकाचे बक्षीस अनिल अस्वले यांनी पटकावले. तर उत्तेजनार्थ बक्षीस केशव शेळके, धुळा चुरमुरे आणि गोटू शिंदे यांनी पटकावले.